सजली अवघी धरती पाहण्या तुमची कीर्ती, सजली अवघी धरती पाहण्या तुमची कीर्ती, तुम्ही येणार म्हटल्याने नसानसात भरली स्फूर्ती. आतुरता फक्त आगमनाची, जयंती ज्योतिराव बाबांची, जयंती ज्योतिराव बाबांची. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे विचारमंच, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे परीक्षक आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. आज दिनांक 11 एप्रिल 2025. आज महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आहे. त्यानिमित्त मी आज आपल्यासमोर क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांची यशोगाथा सांगण्यासाठी उभी आहे. अज्ञानाच्या अंधकारात खितपत पडलेल्या, अज्ञानाच्या अंधकारात खितपत पडलेल्या, 18 विश्व दारिद्र्य उराशी असणाऱ्या अशा हरिजन गिरिजन अडलेल्या नडलेल्या आणि वर्णव्यवस्थेच्या चौकटीत पिडलेल्या दीनदलितांचा ज्या महान पुरुषाने उद्धार केला असे महामानव म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पवित्र स्मृतीस, त्यांच्या प्रतिमेस प्रथमतः अभिवादन करते. छत्रपती शिवाजी महाराजांचे समाधीस्थळ शोधून महाराजांना आणि त्यांच्या महान कार्याला पुन्हा लोकमानसात आणणारे शिवजयंतीचे जनक महात्मा ज्योतिबा फुले. स्वतःच्या घरादाराचा विचार न करता संपूर्ण आयुष्य शेतकरी, कष्टकरी आणि बहुजन समाजासाठी व्यतीत करणारे, वंचितांचे उद्धार करते. स्त्री शिकली तर समाज सुधारणेला वेग येईल या विश्वासावर तत्कालीन कर्मठ विचारांवर मात करत स्वतःच्या पत्नीला प्रथम शिकवून स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली असे स्त्री शिक्षणाचे जनक महात्मा ज्योतिराव फुले यांची आज जयंती आहे. विद्येविना मती गेली, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले आणि इतके अनर्थ एका अविद्येने केले, इतके अनर्थ एका अविद्येने केले.
ज्योतिबा फुले हे शूद्र अतिशूद्रांच्या गुलामगिरीचे दुःखाचे कारण अविद्या अज्ञान आहे असे म्हणत. जैसे बोलणे बोलावे तैसे चालणे चालावे, मग महंत लीला स्वभावाचे अंगी बाणे, या वचनाची सार्थकता सिद्ध करणारा महात्मा म्हणजे MahatmaPhule. MahatmaPhule यांचे पूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव फुले असे होते. त्यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी सातारा जिल्ह्यातील कटगुण या गावी वडील गोविंदराव व माता चिमणाबाई यांच्या पोटी एका गरीब कुटुंबात झाला. गोरे हे त्यांचे मूळ आडनाव असून त्यांचे वडील फुलांचा व्यवसाय करत म्हणून लोक त्यांना फुले या नावाने ओळखू लागले. महात्मा गांधीजींनी ज्यांना खरा महात्मा म्हणून उल्लेख केला असे महात्मा. सामाजिक क्रांतिकारक असा स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी ज्यांचा उल्लेख केला असे महात्मा. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्यांना आपले गुरु मानले असे महात्मा. सामान्य शेतकरी कुटुंबातील ज्योतिबा आपल्या कार्याने महान बनले. ज्योतिबा फुले यांचा विवाह वयाच्या 13व्या वर्षी सावित्रीबाई यांच्याशी झाला. त्यांचे माध्यमिक शिक्षण पुण्याच्या स्कॉटिश मिशन हायस्कूलमध्ये झाले. घराच्या गरीब परिस्थितीमुळे त्यांना उच्च शिक्षणापासून वंचित राहावे लागले. ते 10वीपर्यंत कसेबसे शिकले. अस्पृश्यांना त्यावेळी शिक्षण मिळत नव्हते. अशा वेळी दलितांच्या उद्धारासाठी महात्मा फुलेंनी आपले सर्वस्व वाहून घेण्याचे ठरविले आणि त्याचप्रमाणे कार्यास लागले. MahatmaPhule यांच्यावर थॉमस पेन यांच्या राईट ऑफ मॅन या पुस्तकाचा प्रभाव पडला. समाजातील अज्ञान, दारिद्र्य, जातीभेद दूर करण्यासाठी स्त्री शिक्षण व मागासलेल्या मुलामुलींचे शिक्षण यावर भर दिला. 1848 मध्ये MahatmaPhule व सावित्रीबाई फुले यांनी पुण्यातील बुधवार पेठेतील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा काढली आणि शिक्षिकेची जबाबदारी सावित्रीबाईंवर सोपवली. घरातील एक स्त्री शिकली की कुटुंब शिकते ज्ञान ही एक शक्ती आहे असे विचार त्यांनी मांडले. स्त्री शिक्षणाचे तुम्ही रोपटे लाविले, त्याचेच आज भव्य वृंदावन झाले. फळा फुलांनी ते सर्व बहारले आणि त्या फळा फुलातून आवाज निघतो, MahatmaPhule, MahatmaPhule. Mahatma Jyotiba फुलेंनी अस्पृश्यांसाठी आपल्या घरातील पाण्याचा हौद खुला करून दिला. तसेच बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना करून दारूची दुकाने बंद करण्यासाठी आंदोलने करून या आणि अशा असंख्य समाजहिताची कामे करून महात्मा फुलेंनी समाज सुधारणेचा झेंडा सर्वदूर फडकवला. आधुनिक भारताचा शिल्पकार दीनदुबळ्यांचा बनले आधार. आधुनिक भारताचा शिल्पकार दीनदुबळ्यांचा बनले आधार. त्यांच्यामुळे शिकली दीनदुबळ्यांची मुले. तो ज्ञानाचा दाता MahatmaPhule, तो ज्ञानाचा दाता MahatmaPhule. महात्मा फुलेंनी शेतकऱ्यांचा असूड या पुस्तकातून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची दुरावस्था समोर आणली. समाजातील वाईट प्रथा नष्ट करून सर्वांना सज्ञानी बनविण्याचा प्रयत्न केला. त्यांच्यात आत्मविश्वास वाढवला. त्यांना हक्कांची, अधिकारांची जाणीव करून दिली. शेतकऱ्यांचा आसूड लिहून शेतकऱ्यांचे दुःख मांडले. शेतकऱ्यांचा आसूड लिहून शेतकऱ्यांचे दुःख मांडले. शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी सरकारशी भांडले. राजपुत्राच्या सभेलाही तुम्ही शेतकऱ्यांच्या वेशात गेला. राजपुत्राच्या सभेलाही तुम्ही शेतकऱ्यांच्या वेशात गेला. शेतकऱ्यांना तुम्ही न्याय मिळवून दिला. शेतकऱ्यांना तुम्ही न्याय मिळवून दिला. 28 नोव्हेंबर 1890 साली ज्योतिबांचा मृत्यू झाला. स्त्रियांसाठी पहिली शाळा काढणारे MahatmaPhule हे पहिले भारतीय होते. त्यांचे कार्य समाजाला प्रेरणादायी आहे. शिक्षण आणि समता या दोन गोष्टीत MahatmaPhule यांनी आपले जीवन वाहून नेले. शूद्र आणि स्त्रिया यांना शिक्षणाची दारे खुली करण्यासाठी MahatmaPhule यांनी आयुष्यभर काम केले. मुली शिकल्या तर पुढची पिढी ज्ञानी होईल यावर त्यांचा अटळ विश्वास होता. आपल्या कार्यामुळे महात्मा बनलेल्या Mahatma Jyotiba Phule यांच्या सामान्य विचारांना व असामान्य जीवन कार्यास कोटी कोटी प्रणाम करते आणि जाता जाता एवढंच म्हणते, तुम्ही नसते तरी ताठर समाज व्यवस्था झुकली असती का? तुम्ही नसते तरी ताठर समाज व्यवस्था झुकली असती का? तुम्ही ज्ञानदानाचे कार्य केले नसते तर महिला आज शिकली असती का? तर महिला आज शिकली असती का? दुःखी पीडितांचा दुःखहर्ता, विद्येचा तो महान दाता. दुःखी पीडितांचा दुःखहर्ता, विद्येचा तो महान दाता. तहानलेल्या यांचा त्यांनी तृप्त केला आत्मा, म्हणून त्यांचे नाव पडले महात्मा, म्हणून त्यांचे नाव पडले महात्मा, नाव पडले महात्मा. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.